Shree swami samarth. आपल्या स्वामी भविष्य चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पुढील व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर मिळतील. नमस्कार भक्तांनो, स्वामी समर्थांच्या कृपेने जीवनात कधीच अभाव राहू नये, संकटे दूर व्हावीत आणि घरात कायम सुखशांती नांदावी असे प्रत्येकालाच वाटते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहेत अशी एक पवित्र वस्तू जी जर तुम्ही जवळ ठेवली तर स्वामी समर्थ स्वतः तुमच्या जीवनाची काळजी घेतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मी तुम्हाला एक खास तोडगा सांगणार आहे. स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा माणूस पूर्ण श्रद्धेने स्वामींवर विश्वास ठेवतो तेव्हा आर्थिक अडचणी, मानसिक ताण, घरातील कलह, आजारपण हळूहळू दूर होऊ लागतात. पण भक्तांनो, श्रद्धेसोबतच एक छोटीशी साधना आणि एक वस्तू आपण जर जवळ ठेवली तर स्वामींची कृपा अधिक वेगाने कार्य करते. भक्तांनो, ती वस्तू काय आहे चला पाहूया. स्वामी समर्थांच्या नामजप केलेला रुद्राक्ष किंवा तांब्याचे नाणे, एकमुखी किंवा पंचमुखी रुद्राक्ष किंवा स्वामींच्या चरणी ठेवलेले तांब्याचे नाणे. ही वस्तू फक्त वस्तू नसून ती स्वामींच्या कृपेचे प्रतीक आहे. जर ही वस्तू तुम्ही नेहमी जवळ ठेवली तर पैशांची चणचण हळूहळू कमी होते, अचानक येणारी संकटे दूर होतात, घरात नकारात्मक ऊर्जा टिकत नाही, मन शांत राहते, कामात अडथळे येत नाहीत. स्वामी योग्य वेळी योग्य मार्ग दाखवतात. अनेक भक्तांचा अनुभव आहे की स्वामींनी कधीही काही कमी पडू दिले नाही. भक्तांनो, ही व-, वस्तू वापरण्याआधी एक छोटीशी प्रक्रिया करा. गुरुवार किंवा गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. स्वामी समर्थांच्या फोटोसमोर दिवा लावा. ती वस्तू स्वामींच्या चरणी ठेवा. अकरा वेळा म्हणा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मनात एकच प्रार्थना करा, स्वामी माझ्या घरात काही कमी पडू देऊ नका. त्यानंतर ही वस्तू पर्समध्ये, देवघरात किंवा उशाखाली जवळ ठेवा. भक्तांनो, दर गुरुवारी एक गोड पदार्थ, केळी गरजू व्यक्तींना दान करा आणि मनात म्हणा, स्वामी माझ्याकडे जे आहे ते तुमच्यामुळेच आहे. हा उपाय केल्याने स्वामींची कृपा दुप्पट होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.